इतके लाईट मारले कोण आहे? बाहेर पण दिसत नाही मला. जय महाराष्ट्र. अ, संजय जाधव दिग्दर्शित हा अ, YeRe YeRe Paisa चा आजचा हा ट्रेलर लॉन्च आहे. माझा ट्रेलर मी काल लॉन्च केला होता. पिक्चर अभी बाकी है. एका चित्रपटाचे अ, तीन भाग येणं हे मला असं वाटतं मराठीमध्ये खूप महत्त्वाची आणि एक अ, मैलाचा दगड आहे. अमेय खोपकर यांनी ही हिंमत दाखवली आणि मला असं वाटतं एक संजय तुम्ही केला होता आणि आज तिसरा हा अ, संजय जाधव करतायत. त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली आहे. इथे Siddharth Jadhav इथे आहेत, या व्यासपीठावर या. Tejaswini Pandit आहेत, उमेश कामत आहेत, अ, आनंद इंगळे आहेत, संजय नार्वेकर आहेत. अरे ये रे, तू काय डोळे वटारून बघतो माझ्याकडे? वनिता खरात या या.
विशाखाताई.
हा, विशाखाताई या.
नागेश सर मागे उभे आहेत, आपण कृपया मंचावर यावं अशी आपल्याला विनंती. जयवंत वाडकर.
संजय जाधव यांनी पहिला चित्रपट ब्लॉकबस्टर दिला होता, तिसरा पुन्हा ब्लॉकबस्टर होईल अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.